कोरोना काळात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून खूप मोठ्या प्रमाणावर कामे करण्यात आली. शहरातील हजारो नागरिकांना आरोग्य सेवा देण्याचे काम शहरातल्या jumbo corona centre, Yashwantrao Chavan hospital, Jijamata hospital, new Bhosari hospital तसेच शहरातील सर्वच कोरोना सेंटर आणि आरोग्य सेवेमध्ये काम करणारे डॉक्टर्स आणि आरोग्य सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना तसेच शहरातील डॉक्टर्सना महानगरपालिकेचे आयुक्त राजेश पाटील यांनी आज डॉक्टर दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. नेमके काय म्हणाले आयुक्त तथा प्रशासक राजेश पाटील, याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
आणि निश्चितपणे पालिकेतर्फे व शहरवासियांतर्फे मी सर्व डॉक्टर कम्युनिटीला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि कोरोनामध्ये ज्या पद्धतीने ह्या मंडळींनी काम केलेलं आहे ते निश्चितपणे प्रेरणादायी आहे आणि त्यांच्या कामाने निश्चित समाजाला सुस्थ ठेवण्यासाठी त्यांचं मोठं योगदान असतं. तर त्यांच्या उज्ज्वल त्यांच्या कल्याणासाठी मी सर्वांतर्फे मनोकामना व्यक्त करतो. धन्यवाद.